नमस्कार, मी अश्विनी जयपाल, navimumbaisawad मध्ये आपले स्वागत.
Here we go. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, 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 आमचा हिंदुस्थान, आमचा हिंदू, आमचा हिंदुस्थान, हिंदू हिंदुस्थान. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
म्हणून सामान्य जनतेसाठी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीतून शिवसेना पक्ष विस्तारत गेला. खऱ्या अर्थाने सामान्य जनतेसाठी कार्य करत राहिला. म्हणूनच या महाराष्ट्राने मागच्या टर्ममध्ये सामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री झालेला पाहिला. तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यपद्धतीची शैली साऱ्या महाराष्ट्राने पाहिली आहे आणि सामान्य जनतेसाठी असलेले उत्तम नेतृत्व या महाराष्ट्राने पाहिले आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण जपत शिवसेनेने मागच्या काही वर्षात जे कार्य केले त्याची नवी मुंबईला नितांत गरज आहे. फक्त कागदावर सुनियोजित शहर म्हणून शिक्का बसलेली नवी मुंबई मागच्या अनेक वर्षांत मूलभूत सुविधांच्या बाबतीत मागेच राहिली आहे. नवी मुंबई हे 21व्या शतकातील आधुनिक शहर असूनही इथल्या सामान्य नवी मुंबईकरांच्या मूलभूत समस्या अजूनही सुटलेल्या नाहीत. शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता या सगळ्या मूलभूत सुविधांचा विसर पडलेल्या आणि स्वतःची घरे भरण्याचा ध्यास घेतलेल्या अनेकांबद्दल आवाज उठवण्याची वेळ आली आहे. प्रश्न जर आपला आहे तर उत्तर मिळवण्यासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजे. नवी मुंबईतील प्रत्येक सामान्य जनतेच्या मनातील आक्रोश जाणून घ्यायला, या आक्रोशाचा वणवा पेटवायला आणि या वणव्यातून प्रखर आणि उज्ज्वल भविष्य साकार करायला आम्ही सज्ज आहोत. 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण शिरसावंद्य मानून माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना आपल्या दारी येत आहे.
काम जे आहे युवा सेनेचं या नवी मुंबईमध्ये सुरू आहे. आज युवा सेनेचा मेळावा इथे संपन्न झाला. मोठ्या संख्येमध्ये युवा सैनिक होते, त्याचबरोबर शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इकडे उपस्थित होते. आणि मला वाटतं युवा सेनेची ताकद आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे युवासेना पूर्ण महाराष्ट्रामध्ये घोडदौड करते. आज त्याचं चित्र या नवी मुंबईमध्ये पाहायला मिळालं आणि नवी मुंबईमध्ये युवकांची ताकद जी आहे ती खरंच एवढी मोठी आहे हे पाहून देखील आनंद झाला. एक विश्वास वाटायला लागला की आज युवा सेनेच्या माध्यमाने देखील चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. अनिकेत म्हात्रे जो आमचा जिल्हाप्रमुख आहे युवा सेनेचा नवी मुंबईचा, आज त्याच्या नेतृत्वामध्ये हा मेळावा पार पडला आणि युवकांना एकत्र आणण्याचं काम अनिकेतच्या माध्यमाने झालेलं आहे. मला वाटतं एक चांगलं उदाहरण जे आहे की फक्त एका महिन्यामध्ये एवढी मोठी युवा शक्ती बरोबर येऊ शकते. असंच काम जे आहे बाकी देखील जिल्ह्यांमध्ये झालं पाहिजे, त्याचं देखील खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो मी. मला वाटतं बघा, आता युवा सेनेमध्ये किंवा शिवसेनेमध्ये कुठलाही कार्यकर्ता जोडला जातो तर पॉलिटिक्स देखील त्याला एक प्लॅटफॉर्म म्हणून त्यांनी ओळखलं पाहिजे की हे एक ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि ऑपॉर्च्युनिटीच्या माध्यमाने जेवढा तुम्ही मेहनत करणार, जेवढा वेळ जो आहे हा लोकांसाठी द्याल, तेवढं जास्त ऑपॉर्च्युनिटी आपल्याला भविष्यामध्ये मिळत राहतील. कारण की ह्याच्यामधूनच येणारे नगरसेवक असतील, नेते असतील, महापौर, आमदार, खासदार हे जे आहे हे संघर्षातून मेहनतीतूनच निर्माण होत असतात. आज शिंदेसाहेब बघा, एक सामान्य शिवसैनिक ते मुख्यमंत्री, आज एका कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री होतो. तसंच जे आहे युवा सेनेने देखील पूर्णपणे झोकून देऊन काम केलं पाहिजे. ज्या प्रकारे शिवसेनेचे कार्यकर्ते काम करतात, पदाधिकारी काम करतात, मला युवा सेनेला देखील तो संदेश द्यायचा आहे की आपण जे आहे हे उद्याचं भविष्य आहात आणि आपण जर आज मेहनत केली तर उद्या जे आहे ते आपल्याला देखील संधी जी आहे ती मिळणार आहे. नाही, नक्कीच शिवसेनेला ताकद देण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील, पदाधिकारी आमचे कार्यकर्ते असतील, ती सर्व ताकद जी आहे ही माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आजपर्यंत दिलेली आहे आणि पुढेही जे आहे हे देत राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ताकद कशी वाढेल याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने त्यांच्या मागे जे आहे हे शिवसेना उभी राहील, शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब उभे राहतील. नाही, या पूर्ण ज्या प्रकारे लोकांनी विधानसभेमध्ये पूर्णपणे बहुमत जे आहे, विश्वास जो आहे तो महायुतीवरती दाखवला. आज कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये देखील आम्ही काम करतोय, लोकांपर्यंत पोचतोय आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकं जी आहेत ती आमच्याबरोबर उभे राहतील. मला वाटतं हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आमचे नेते तुम्हाला देऊ शकतात की महायुती, मला वाटतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील म्हणालेले आहेत की बाबा महायुती ही भक्कम आहे, महायुती जी आहे निवडणुका एकत्र लढेल, जिथे अपवादात्मक परिस्थिती असेल तिकडे जे आहे लोकल लेवलला निर्णय जे आहे ते घेतले जातील आणि अल्टिमेटली जे निर्णय आहे तिन्ही नेते बसून घेतील की कुठे जे आहे ते युती करणार, कुठे वेगळं लढणार. पण मला वाटतं आमची युती जी आहे ती भक्कम आहे, त्या युतीच्या माध्यमाने चांगलं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि ही बघा शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की निवडणूक लढण्याची, तर भविष्यामध्ये जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा तो निर्णय जो आहे हा आमचे नेते जे आहेत ते घेतील. बघा याच्यामध्ये बदल जो आहे हा चांगल्यासाठी घडलेला असतो आणि बदल हा चांगला असतो आणि त्याच्यामध्ये जो चांगलं काम करेल त्याला जे आहे ही संधी देण्याचं काम पक्षाच्या माध्यमाने केलं जाईल.
Sir mike.